हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता आलेत माझं आप्पा. आप्पाना कालच येणार होतं बरं का स्वीटीला सोडवण्यासाठी, पण सागरचं काम होतं, ती प्लेट नंबर आणायचा होता, त्याच्यामुळे सागर आणि शंभू इकडे येणार होते. मग सागर बरोबरच स्वीटी आली आणि आप्पा आज आलेत. बघितलं का? काल मला म्हणलं होतं येतो, काल आलं नव्हतं, आज कसं काय आला तर? आणि सांगितलं पण नाही. सकाळी मला फोनवरती बोलले, ताय काय करते, शंभू शाळेत चाललाय, जेवण कर नाही, ते म्हणतो उशीर झालाय, त्याचं गारानं मला सांगत होतं आणि मला म्हणलं नाही तर की येणार आहे म्हणून. आलं इकडं कोंडज्याला पोपळजला जाऊन इथं आलेत आता जातानी, गावाकडे जातानी म्हणजे बारामतीला. का सांगितलं नाही मला आई निघालोय म्हणून?
आपण ते एका पाहुण्याबरोबर गेलतो तिकडं, काम होतं.
होय.
कोंडीच्याला.
हा, पण मला म्हणलं नाही तर तुम्ही येणार आहे म्हणून, का अचानकच ठरलं?
नाही म्हणलं मग अचानकच ठरलं ते, म्हणलं जाताना जाईन म्हणलं गाडी घेऊन.
होय. आलं, आल्या आल्या जेवण केलं बघा.
हा.
म्हणले लय भूक लागली ताय, पडदेशी जेवायला दे, चहा बी काय नको.
मला भुका लागल्या होत्या.
म्हणलं आप्पा चहा करते ना, नको म्हणले. मग म्हणलं जेवण झाल्यावरती तरी चहा नको म्हणते. तर आपणला ना आता मी रानातली झाडं दाखवणार आहे, कशी आलीत कशी नाही ते सांगा मला.
हम्म.
मी इतक्या मेहनतीने लावली, त्यांची निगा राखते. तर बघा पहिल्यांदा इथं गुलाब बघा, मला हे गुलाब लय आवडतंय. याला ना सगळं असं पांगलं होतं बघा, नीटनाटकं करून ठेवलंय. फुल इतकं भारी आलं या, इथं कळी आली, इथं एक कळी आली, ही भरपूर अशा कळ्या आल्या.
तिकडं पानात जागा आली.
तर हा हे पानाचं याला आपण आताच म्हणत होतं बघा, काय ह्या याला ना चांगली अशी काठीला वाजून आत ही वरती वरती चालला या.
हे काय पान हो, पान खायचे पान आहेत.
पानं सकाळीची याची तोडून आमच्या सासरे बुवांना दिली बघा, नानांना.
खायचे पान आहे ती इथं लावलंय रोप हे काय.
हा खायच्या पानाचा येलं या. तर मस्त मी प्रत्येक व्हिडिओ दाखवत असते, कारण लय भारी दिसतो हे. सकाळी याची पानं कट केली आणि गावात नेली बघा नानांसाठी, म्हणजे माझ्या सासऱ्यांसाठी. ती पानं खात्यात ना त्याच्यामुळं. पेरूला पेरू पण आलाय. आपण तुम्ही कोणचा लावलेला याच्यातला?
मी हे लावलेला.
ही लावलेला आहे ना, ह्याला नाही आला, पलीकडच्याला आलाय, त्याला आला या. तर इकडे या मिरच्या, हा मिरच्याची झाडं बघा.
हे मोठा पेरू आहे.
आणि आपा म्हणते तर सगळ्या ह्याच्यात मिरच्या लावताय आता. म्हणलं लावते, लावायसाठीच लावल्या ती. चांगली रोपं आल्या ती, पण ह्यावेळेस ज्वारी नाही त्याच्यामुळं हुरड्याची कणसं काय जास्त नाही. इथं एक आणि तिथं दोन चार येतं. इथल्या रोपांना पाणी घातलं नाही. आपण चाफ्याची फुलं लयच भारी दिसतात हो, सगळी खाली पडते ती.
इकडं चापा चापा आलाय चांगला, पण लसूण एकच नंबर उगावला गड्या.
हा लसूण ना कुठे आहे तुम्हाला इकडे दिसलं ना, इकडच्या साईडला बघा लसूण आहे.
ठीक आहे.
आणि ही वडाचं झाड आहे ना, इथं आलेलं रोप आम्ही उपटून आहे ना याच्यात लावलं बघा.
मस्त आला.
तर याची मुळे ना आता खाली जायला लागली, त्याला दुसरीकडे लावायचंय बघा इथून. हा लसूण लय भारी आलाय.
लसूण चांगला आला.
इकडे बघा हे लसूण मी लावलेला.
हे
लसूण लावताना व्हिडिओ नव्हता घेतला मी. आणि कांदा, कांद्यावरती आहे ना सकाळी तणनाशक मारले बघा, म्हणजे गवत येऊ नये म्हणून.
कांदा बी उगावला. हम्म.
अगोदर पण मारलं होतं, पण गवत आलेलं त्याच्यामुळे परत पण अजून तणनाशक मारलंय.
मस्त.
आणि लसूण असं मस्त असं आलाय बघा.
अजून आणलाय मी, काल बुधवार होता ना, बाजार होता, काल लसूण आणलाय अजून लावायला. चला गहू बघायला. गहू या बघून, गव्हाकडे आपा गेलं नाही तर पुदिना पण लय भारी आलाय आता, सगळा निघून गेलता.
त्याचाच काढायचा आणि इकडं लावायचा.
लावायचं नाही, त्या बुडात लावलेला आपा मी ह्याच्या चाप्याच्या तिथून सगळं पांगलं होतं, सगळं आलेला.
हम्म. येऊ दे सांग.
नंतर ना हे ना नीट केलं ना, उन्हाळ्यात आहे ना सगळा गेलता बघा.
काय नाही इकडे सगळ्यात येऊ दे.
परत अजून इथं फुटलाय चांगला आणि इकडं पण सगळा आलाय जागोजाग, सगळं अजून गच्च भरण, कारण त्याला सारखं पाणी भेटत आहे. मिरच्यांना बऱ्याच पिकल्यात. आपण अचानकच एंट्री मारली या, फोन नाही काय नाही. हरणं म्हणलं कोण वाजवतंय बाहेर बाबा, कोणाची गाडी आली, तर आप्पा आले. तर म्हणलं आप्पा अचानक मिरच्याची रोप लय दाट आले तर आपा ही चांगली तर येते ना.
याच्यात
हा हो का, ही सगळी मिरच्याची रोप इथं सगळ्या साईडला मी लावली ती. आणि ह्या साईडला आहे ना कांदा आहे बघा, कांदा पण लय भारी आलाय. काय काय साऱ्यातनं चांगला दिसतोय, काय काय साऱ्यातनं नाही. गव्हाकडे जायचंय अजून, गहू कसा उगवलाय ते दाखवायला. कांदा एकदा दाखवते तुम्हाला. ही बघा, ही कांदा असा उगवलाय मस्त, असा दाट दिसतोय चांगला. काय काय साऱ्या चांगला दिसतोय, काय काय साऱ्यात पातळ दिसतोय. आपा गेलं खाली तिकडं, मीच राहिली इथं. रामफळ आणि सीताफळ तर जिकडं तिकडं उगवून आलेत बाबा, बी पडलेलं. ही झाडं तर काय तुम्हाला माहितीच आहेत सगळी झाडं, काय दाखवायची गरज नाही. गहू बघा आता कसा आलाय आणि किती आलाय ती, म्हणजे किती मोठा झालाय. त्याला पण तणनाशक मारायचंय अजून. आपा गव्हापाशी गेलं, सकाळी सांगितलं नाही काय नाही, अचानकच आले तर. आणि आपणला ना भाकरी खायला लागते बघा, चपाती जमत नाही, चपातीने पोटात दुखतं, पण भाकरीच केली नव्हती मी. आपण आधी जर सांगितलं असतं ना ताई मी यायला लागलोय, मला भूक लागली, भाकरी बनवून ठेव, मी बनवली असती. हे बघा ही गहू
गहू आला चांगला,
मस्त असा हिरवा गार आलाय, सगळं रान झाकळून जायला लागले आता.
मस्त आला.
चांगला आलाय का?
हो, लय जोरात.
आपा आता फोटो काढतात काय? <laughs> गव्हाचा फोटो काढता?
लयच भारी फोटो, लयच भारी आला गहू,
हा बघा आपण गव्हाचा फोटो काढायला लागलो,
मस्त आहे.
मस्त आहे ना?
हम्म.
तुम्ही पण बघा कसं काय मस्त असा आलाय. आता ह्याला ना पाणी द्यायचं या, परत पुढच्या आठवड्यात आहे ना बुधवारपासून रातपाळीची लाईट लागणार आहे. रात्री 10 वाजता येऊन सकाळ 6 वाजता जाणार आहे. त्याच्यामुळं आता ह्या आठवड्यात सगळं भिजवून घ्यायचं. कांद्याला औषध मारले त्याला मंगळवारी भिजव. तिकडचा गहू पण उगवलाय आपा, आणि हे घरचं गहू टाकले तर विकतचं बी नाही तर.
आला का चांगला आला की बारका.
हा घरचाच आहे या.
मग नाही नाही, हीच हीच टाकाय पाहिजे त्यात तो.
आणि ह्या साईडला आहे ना मग खायला नाही ना राहत गहू, गहू थोडाच राहिला या, पाच सहा पायलाच गहू राहिले तर गहू संपलं.
चांगला आला.
ज्वारी मस्त आहे 4-5 पोती. म्हणलं ज्वारी विकून बाजरी आणावं, आता थंडीचं दिवस आहे तसं पण आहे का नाही.
48 रुपये किलो.
48 रुपये किलो बाजरी.
ज्वारी.
हा, ज्वारी ना. आणि बाजरी?
बाजरी 25 किलो.
25 रुपये किलो.
25 किलो घ्यायचे म्हणलं की 850 रुपये.
हा. 25 किलोचं. मग कसं पडतं या?
बघ मग, 32 रुपये किलो.
काय माहिती, द्यायचं एक ज्वारीचं पोतन बाजरीचं आणायचं.
30 31. 30-31 रुपये किलो आहे बाजरी.
ह्या वर्षी गहू आता भरपूर होईल, किती पण खावा.
ह्याच्यात का नाही काय केलं?
त्याच्यात ते आपलं रान नाही की, आपलं रान तिथून तिकडंच आहे या.
ते आबाचं का?
हा.
मग ह्यात बी करायचं होता.
नाही, बाद झालं आपले आपल्यालाच.
का नको म्हणलं?
सगळ्यांची नाहीत करत बसायचं. आणि नाही कोण नको म्हणायचं या, उलट रान वहीत राहीन तेवढं बरं आहे की त्यांना.
नको म्हणलं का?
पण विषय काय होतंय माहिती आहे का, हे आहे ना इथं चोपणाचं रान आहे, त्याच्यामुळे इथं एवढ्यात काहीच उगवत नाही आणि खालच्या साईडला फक्त उगवतं. मग त्याची मेहनत, खत खर्च, पेरणीला ह्याला जेवढं पैसे जातात ना तेवढ्याचं धान्य पण येत नाही.
हो. चांगला उगाला हे.
हे आहे ना, हे बघा विकतचं बी येतं. हे बघा आम्ही आलो इकडच्या रानात,
उगावला का चांगला हो.
कसला भारी दिसतं या.
हो.
हा, कांद्यावणी आलाय कांदा. किती दिवस झालं हे बघा कसला भारी आलाय कांदा. इतके दिवस झालं तरी आपण कांदा ही व्हाय नाही व मोठा व्हाय नाही.
येईन की.
हा
येईन.
आपा बघा फोटो काढतात व्हिडिओ आईला दाखवण्यासाठी बरं का. इथून गेलं की आईला दाखवणार, हो वैशीच्या रानात आहे ना असा गहू आलाय, असं आलंय म्हणून. त्या दिवशी आईला का नाही घेऊन आलात? आई ना आपण त्या दिवशी ना इकडं आलती बघा. आपा ह्या साईडला या, इकडं सूर्य चमकतोय. शिगुडला आलती पण इकडं घरी आली नाही, जिंतीतून गेली माहितीये का. का नाही आला तर असंच उभ्या उभ्या.
नाही आलो बाबा, अंधार पडन, मला नाही जमत ते अंधारचं गाडी चालवाय.
अहो पण नुसतं चहा पाणी करून नाही तर तोंड दाखवून तरी जायचं की गाठ घेऊन. हा
नाही आलो. ते का आता बी लवकर जायचं, अंधार पडायचं.
हा लवकर जायचं म्हणतात. म्हणलं गहू बघून येऊ आपण, चला म्हणलं. मी पण व्हिडिओ घेतला नव्हता गहू उगवलेलाही.
चांगला आहे हे बी येईन. हे बी येईन चांगला.
आलाय ना दाटधडप चांगला आला या.
हे अजून.
याचा पण व्हिडिओ घेतला नव्हता, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवाव आणि आपणला पण दाखवा. आणि मी सकाळच्या पर्याय आलो, इतका भारी दिसतो ना आप्पा. त्या साईडला हरभरा पेरलाय भोकरीकडं.
तिकडं वर होय.
हा भिजवलाय त्याला सगळा, पायपा हातरून हे करून भिजवलाय. म्हणत्या चल चला मग चला आता आपा जाणार आहे इथं बारामतीला, मी पण जाते आता घरी. म्हणजे आम्ही दोघं पण जाणार, आपा तिथून जाणार बारामतीला, मी बसणार घरीच. तर दाजी गेले स्वीटीला आणायला बघा. आता संध्याकाळचे किती वाजले तर आपा? 4:30, 4:30 ना.
4:30.
तर 5 वाजता स्वीटी येते. दाजी गेले स्वीटीला आणायला आणि आपा अचानकच आले. दाजींना पण माहिती नाही आपा येणार आहेत किंवा आलेत म्हणून. मग काय नियोजन का काय नाही?
काय नाही, आता जातो बारामती.
जाता होय. चला मी पण करते व्हिडिओला इथंच येईन. गहू आणि कांदा लसूण हे कसं काय आलं ते नक्की सांगा कमेंट करून.
त्यात पण गहू लय.